इगतपुरी व घोटी शहरातील केवायसीसाठी काही महिलांनी बुधवारी रात्री स्टेट बँकेच्या बाहेर मुक्काम केल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. याची गंभीर दखल घेत महाराष्ट्र प्रदेश आदिवासी काँग्रेस कमिटीचे प्रदेश उपाध्यक्ष लकी जाधव यांनी संबंधित स्टेट बँकेच्या व्यवस्थापनाची भेट घेऊन महिलांना केवायसीसाठी जो त्रास सहन करावा लागत आहे याची कल्पना दिली. केवायसीसाठी महिलांना ताटकळत न ठेवता कर्मचारी यांची संख्या वाढवून त्वरित केवायसी करावी, अन्यथा या बँकांना टाळा ठोकण्याचा इशारा लकी जाधव यांनी दिला. महिलांना केवायसीसाठी होणारा हा सर्व त्रास फक्त स्टेट बँकेतच होत असल्याचा आरोप यावेळी महिलांनी केला. लाडकी बहीण राज्यस्तरीय शुभारंभ कार्यक्रमात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिलांना आश्वस्त केले होते. महिलांच्या जीवनात सुखाचे आनंदाचे दिवस यावेत हीच भाऊ म्हणून प्रामाणिक इच्छा आहे आणि म्हणूनच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेद्वारे बहिणींना दर महिन्याला दीड हजार रुपये माहेरचा आहेर मिळणार असल्याचे मुख्यमंत्री म्हणाले होते. मात्र इगतपुरी तालुक्याच्या अतिदुर्गम आदिवासी भागातील लाडक्या बहिणींना भर पावसाळ्यात बँकेच्या आवारात मुक्काम करण्याची अवघड वेळ आली आहे. बँकेच्या बचत खात्याला आधार लिंक आणि केवायसी करण्यासाठी ह्या बहिणींवर उघड्यावर मुक्कामी थांबण्याची अवघड परिस्थिती उद्भवली होती. बुधवारी रात्री साडे अकरा वाजण्याच्या दरम्यान आदिवासी वाड्यापाड्यावरील ह्या महिलांनी घोटी येथील स्टेट बँकेच्या आवारात मुक्काम ठोकला होता. केवायसी व आधार लिंक फॉर्म भरण्यासाठी ह्या महिला बँकेत चार पाच दिवसांपासून रोज येऊनही प्रचंड गर्दीमुळे गावी परत जावे लागते. बँकेचा कारभार जास्तच ढिलाईचा असल्याने सकाळपासूनच येऊनही काम होत नसल्याने महिलांनी बँकेच्या आवारातच रात्री मुक्काम करण्याचा निर्णय घेतला होता. लांब गावपाड्यातून महिलांना या कामासाठी रोज ये जा करून भाडे परवडत नसल्याचे त्यांनी सांगितले. सकाळी बँक उघडल्यावर लवकर नंबर लागेल आणि लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळतील या आशेने आलेल्या महिलांनी बँकेच्या आवारात मुक्काम ठोकल्याने बँकेचाही कारभार चव्हाट्यावर आला.
मावशी, तुम्ही लोक कशासाठी इथं झोपले?
आमचे ना फॉर्म भरेल नाही ना, फॉर्मसाठी आहे ना आमचे दोन दोन दिवस झाले आम्ही इथं थांबेले. गाड्यांची सोय नाही आहे, जोडी नाही, एकटीच आहे मी तर एकटीच आहे, मला जोडी नाही. टाइम झाल्यावर गाड्यांची सोय नाही म्हणून इथं थांब.
मग तुम्हाला इथं खाण्यापिण्याची काय सोय आहे?
खाण्यापिण्याची सोय नाही, आम्ही कालच्या धरून उपवासच आहे, इथं पावडा खाल्ला ते तेवढंच आहे.
मग इथं तुम्हाला व्यवस्थित काही अ, म- म्हणजे कर्मचारी काही सहकार्य करत नाही का?
नाही नाही, इथं आम्ही आता पावडे घेतले आणि इथं आताच तेवढे जे
नाही, हे एस बी आयचे, स्टेट बँकेचे कर्मचारी तुम्हाला सहकार्य करत नाही का? तुम्ही आज म्हणताय चार पाच दिवस झाले आम्ही इथंच आहोत.
आज दिलं ना.
आज दिले, आज दिले, आज
ज्यांना दिलं त्याचं सांगा बुवा, ज्यांना दिलं खायला आम्हाला.
केळी दिली, आज दिली.
तुम्हाला काय म्हणायचे, तुम्ही बोला.
आडवळे सरांनी दिलं आम्हाला जेवण इकडं.
आणून दिलं का?
हा.
बरं बरं. तुम्ही कधीपासून आहे तिथं?
आम्ही पहाटे पाच वाजेपासून आहे.
म्हणजे काल?
आज आज पहाटे पाच वाजेपासून आहे.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे कालचेच पहाटे पाच वाजेपासून. बरं, अजून बाकीचं कोण आहे इथं?
हा ना, त्याला काय माग आहे आपल्याला.
राज्य सरकारने राज्यातील महिलांसाठी लाडकी बहीण योजना चालू केली, परंतु आज इगतपुरी तालुक्या ठिकाणी बघतोय आपण, इगतपुरी आणि घोटी येथे महिलांची दोन चार दिवसापासून इतकी झुंबड उडालेली आहे, इतकी गर्दी होत आहे, खूप रांगाच्या रांगा लागतंय. बँकेवाल्यांचं व्यवस्थित नियोजन नाही, त्यांची बोलायची व्यवस्थित पद्धत नव्हती, परंतु रात्रभर घोटीच्या आणि इगतपुरीच्या बँकेमध्ये त्या महिलांना मुक्काम करावा लागला. त्यामुळे आम्ही बँक प्रशासनाला, मॅनेजरांना येऊन भेटलो, त्यांना आवाहन केलं, त्यांना सूचना दिल्या की एकही महिला ही पाच वाजेपर्यंत, सहा वाजेपर्यंत वंचित राहिली नाही पाहिजे, प्रत्येक महिलेचं काम झालं पाहिजे. आणि त्या महिला उपाशी तापाशी र- आलेल्या असतात सकाळपासून, त्यांना चहा पाण्याची व्यवस्था करून द्यायला लावली. आणि तुम्ही नाशिकसारख्या ठिकाणून ग्रामीणच्या ठिकाणी जास्त स्टाफ वाढवावा ही त्यांना सूचना करण्यात आली. सरकारनेही या बॅ- राज्यात अशीच परिस्थिती होत असेल, त्यामुळे राज्यातल्या बँकाकडे सरकारने लक्ष द्यावं, तरच या लाडक्या बहिणींना तुम्ही चालू केलेल्या लाडक्या बहिणींना लाभ मिळेल, नाहीतर दोन चार महिन्याचा गाजर देऊन ते तसंच भिजत पडेल. त्यामुळे शासनाने जर याची दखल घेतली नाही, त्या सगळ्या बँकांना आम्हाला कुलूप ठोकावं लागेल, टाळे ठोकावं लागेल, कारण बँक प्रशासन आणि शासन याच्यात निष्काळजी झालं त्याच्यामुळे.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक.